तर नमस्कार मित्रांनो, आम्ही साळेगाव बैल बाजारमध्ये आलेलो आहोत. बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा बैल बाजार भरलेला आहे. बघून घ्या फुल. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत साळेगाव बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या, एक नंबर क्वालिटीचा बाजार भरलेला आहे. आपण या खोंडावाची किमती जाणून घेऊया. ह्या जोडीच काय सांगायला किंमत?
सांगायला एक पाच आहेत.
सांगायला एक पाच, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हम्म. हो.
दातावर कसे आहे ते?
अलीकडला आदत आहे, पलीकडे दोन दात आहे.
कामाची गॅरंटी फुल.
हो, कामाची मारण्याची फुल गॅरंटी.
मार. ह्या जोडीची काय सांगायला?
यांची एक पंचवीस.
एक पंचवीस.
हा, दोन दोन दात आहेत.
दाताला कामाला चालू आहेत, छकडीला कुळवाला.
होय. छकडीला अवताला गाड हो.
ह्याची काय सांगायला?
त्याची पंचेचाळीस हजार.
चालू आहे काही?
छकड्याला चालू आहे.
छकड्याला चालू आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो.
इकडे पुढे या.
पुढं नका, पुढं नका.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी सत्याऐंशी एकोणसत्तर बत्तीस.
त्र्याऐंशी त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी एकोणसत्तर बत्तीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आपलं गाव?
चिंचोली माळी, तालुका केज, जिल्हा बीड.
तर या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एक पंचवीस सांगायला किंमत.
हो हो.
दाताला कशी आहे ते?
दुसरा चौसा.
दुसरा चौसा. हे दुसरा आहे का?
चौसा आहे.
हे चौसा, हे दुसरा.
दुसरा.
कामाची गॅरंटी आहे.
फुल कामाची गॅरंटी उसात सगळ्या.
हम्म. कोणत्या बी कामाची.
कोणत्याही काम.
दाता दाखवा.
हा हा.
मारायची करायची गॅरंटी.
नाही नाही, लेकराला मारणार नाही.
किंमत काय सांगायला?
किंमत हे सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. शेतकरी आहो का व्यापारी?
शेतकरीच म्हणायचं ना, का सेकंड हँड व्यापार आहे, कसलं शिवाय व्यापार आहे.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा हा हो.
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट एकोणसत्तर डबल झिरो पासष्ट पासष्ट.
शहाण्णव बासष्ट एकोणसत्तर डबल झिरो पासष्ट. हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. तर नमस्कार दादा, आम्ही साळेगाव बैल बाजारमध्ये आलेलो आहे. बघून घ्या. व्यापार आहे का तुमचा?
नाही, शेतकरी.
शेतकरी. काय सांगाल यांची किंमत?
ते एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. दाताला कसे आहेत?
दाताला दुसरे.
दुसरे. कामाला चालू आहेत?
हा, कामाला चालू, सगळी गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होणार होणार.
गाव आपलं? गाव कासारी, तालुका बार्शी.
गाव बार्शी.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याऐंशी झिरो सहा त्र्याऐंशी.
पंच्याऐंशी झिरो सहा त्र्याऐंशी.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. दाताला कसे आहे ते?
दुसरी.
दुसरे. दाखवा.
कळणार कळणार. दोन दोन दात आहे, दोन दोन.
हां
जाऊ द्या, दाखवू द्या काय झालं. दोन दोन दात.
हां बस झालं. ह्यांची काय सांगाल?
त्यांचे सांगा.
काय करावं?
दोन लाख पाच हजार.
एक पाचला.
एक पाचला सांगा.
हो, व्यवहार कमी जास्त करू काय त्याला?
व्यवहारात बसल्या कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव साठ अठरा
नव्याण्णव साठ नव्याण्णव साठ अठरा एकतीस सोळा.
एकतीस सोळा.
हे मालकाने नंबर दिलेला आहे. हे व्यापारी आहेत, तुम्ही खरेदी करू शकता.
या पारितोषिक आहे की राव?
तर नमस्कार मित्रांनो, साळेगाव बैल बाजारमध्ये बघू शकता एक नंबर क्वालिटी जोड आलेली आहे. व्यापार आहे का तुमचा? काय सांगाल यांची किंमत?
म्हणजे पंचावन्न सात.
पंचावन्न. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, होईल ना.
काय होईल शेवट?
एकावन्नला देऊन टाकू, एकावन्नला.
एकावन्नला. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी झिरो आठ बारा बहात्तर नव्वद.
त्र्याऐंशी झिरो आठ बारा बहात्तर नव्वद. चालू आहेत का छकडीला?
हो, छकडला चालू आहे.
चालू आहेत.
आदत आहे, आदत.
आदत छकडीला चालू आहेत.
हा, छकडला चालू आहे.
दुसऱ्या कामाला चालू आहेत का?
दुसऱ्याला काय पुन्हा झोपलेले.
हम्म. तर मालकाने नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. हम्म. या जोडीची काय सांगला होता किंमत?
त्यांचे पासष्ट सांग.
पासष्ट. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. पासष्ट हजार किंमत सांगितली. दाताला आदत आहेत ना?
हा, दोन्ही आदत.
छकडीला झोपलेत का हे?
हो.
झोपलेले आहेत छकडीला, मारत नाहीत, आदत आहेत.
नाही नाही, कोणाला. हा, आदत आहे.
गाव आपलं?
गाव आपलं हातगाव डोका,
हातगाव डोका, तालुका केज, जि जिल्हा बीड.
केज.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ बारा बहात्तर नव्वद.
त्र्याऐंशी झिरो आठ बारा बहात्तर नव्वद. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. हे दावण यांचीच आहे. हे दुसऱ्या जागी जोडीची
एक पंचवीस.
एक पंचवीस. कामाची गॅरंटी फुल.
सगळे.
मारतेत का?
हो.
ना मारत नाहीत.
नाही.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठावीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी अठ्ठावीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.